जुन्नर नगर परिषदेच्या निवडणुकीचा प्रचार ऐन रंगामध्ये आलेला आहे. काय तुम्ही जुन्नरमध्ये फिरताय, कसा प्रतिसाद आहे धनुष्यबाणाला?
चहा घ्या पहिला, नंतर बोलू आपण.
चहा चालूच असतो ना?
नाही, पहिलं चहा.
चाय पे चर्चा.
वा, चहा सुंदर. तुम्ही चहा घ्या ना. वाणी साहेब, अप्रतिम असा प्रचार चालू आहे सगळ्या प्रभागांमध्ये. चांगल्या पद्धतीचं नियोजन यावेळेला तुम्हाला शिवसेनेच्या सर्व उमेदवारांनी, पॅनल प्रमुखांनी, मार्गदर्शकांनी केलेलं तुम्हाला दिसेल. प्रत्येक प्रभागामध्ये आता ज्या गेल्या 2-3 दिवसापासून रॅली निघतायत आणि स्वतः त्या रॅल्यांचं नियोजन किंवा या रॅल्यांचं नेतृत्व आदरणीय आमदार शिवभक्त शरददादा सोनवणे हे करतायत. चांगल्या पद्धतीने प्रतिसाद या ठिकाणी जुन्नरकरांचा मिळतोय आणि खऱ्या अर्थानं जुन्नर शहराचा कायापालट कोण करू शकतं, तर ते शरददादाच करू शकतात. आणि त्या अनुषंगाने आदरणीय उपमुख्यमंत्री, आदर्श कर्तव्यदक्ष असे मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री आदरणीय एकनाथभाई शिंदे यांच्या कामावर या ठिकाणी या जुन्नरकरांचा विश्वास नक्कीच आहे. आणि याचं द्योतक म्हणून आपण विधानसभेला पाहिलं असेल की खूप चांगल्या पद्धतीने मतदान या जुन्नर शहराने आदरणीय शरददादांना दिले.
शिवसेनेला काही प्रभागामध्ये उमेदवार आयात करावे लागले.
आयात करावं लागले असं नाही वाणी साहेब, हे असं प्रत्येक पक्षाचं तुम्ही म्हणू शकता, प्रत्येक पक्षाचं. तुम्ही ज्या प्रभागावर आता बोलताय त्या प्रभागामध्ये राष्ट्रवादीला उमेदवार आयात करावं लागलेला आहे. अनेक ठिकाणी
शिवसेना भाजप युती होणार होणार होणार, ऐनवेळी मिठाचा खडा टाकला कोणी?
तो आता तसं पाहिलं तर मी त्या गोष्टीचा साक्षीदार आहे. जे काही ठरलं होतं त्याप्रमाणे कोणत्या गोष्टी घडल्या नाही. वरिष्ठांच्या त्या ठरल्या होत्या, आमच्या ऐकिवात ज्या आल्या होत्या त्याप्रमाणे बीजेपी कडून सुरुवात झाली ही युती तुटायला, असं मला स्पष्टपणे म्हणायचं. कारण त्या ठिकाणी वरचा उमेदवार द्यायचा नाही असं ठरलं असताना देखील पक्षाचा एबी फॉर्म त्या ठिकाणी येतोय आणि मग तदनंतर मग शिवसेनेच्या काही उमेदवारांनी फॉर्म भरले गेले. नंतर असं असतंच ते.
माघारीच्या वेळेला सुद्धा योग्य वेळी माघारी झाली असते तर परत पुन्हा तुमची युती होऊ शकली असती.
नक्की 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 ते जुळू शकलं असतं. त्यांना काही लोकांचा त्याच्यामध्ये चुकीचा हे किंवा म्हणावं लागेल किंवा काय जे काय घडलं.
शिवसेनेचा का भाजपचा?
तर आता त्याच्यावरती व्यक्तिशः मला बोलता नाही येणार, पक्षशः सुद्धा, पण काही लोकांनी चुकीचं वागणूक त्याच्यामध्ये झालेली आहे आणि त्याच्यामुळे त्या चांगल्या चाललेल्या गोष्टीमध्ये कुठेतरी मिठाचा खडा पडला.
मधुकर काजळे यांच्या पत्नी सुशीला काजळे नगराध्यक्ष पदासाठी पण उभे आहेत. त्यांचे पतिराज यांनी सुद्धा 5 का 6 नंबर प्रभागामधून फॉर्म भरलेला आहे.
राष्ट्रवादीमध्ये पण असं आहे ना, तुम्ही पहा.
त्यांनी जर माघार घेतली असती तर कदाचित तुमची युती झाली असती.
आता ते झालीच नाही ना, मग त्याच्यावर काय बोलावं? जी झालीच नाही त्याच्यावर काय बोलावं?
झालं नाही म्हणून शरददादा सोनवणे यांनी मधुकर काजळे यांची कान उघडणी केल्याची चर्चा आहे.
आदरणीय दादांनी खूप सारे प्रयत्न केले, पण ते आता कोणत्या अँगलने कुठून नाही झाली, कशी नाही झाली, कोणाचे कान उघडले.
आणि मधुकर काजळे यांनी माघार न घेतली म्हणून आमदार सोनवणे यांनी मधुकर काजळे यांचे कान उपडले असं समजतंय.
अशी काही चर्चा माझ्या कानावर नाहीये, पण आदरणीय आमदार साहेबांचा शेवटच्या क्षणापर्यंत प्रयत्न होता की बाबा हे कुठेतरी जुळून यावं आणि हे जुन्नर शहर आहे, हे चांगल्या पद्धतीने सर्वसमावेशक विचारांची लोक त्या ठिकाणी यावे.
सेना भाजप युती झाली नाही याचा फटका बसेल का फायदा होईल?
दोन्ही गोष्टी होऊ शकतो, फायदा होऊ शकतो, तोटाही होऊ शकतो, पण मला आता वाटतं फायदाच होतो. की मग इथं सैनिक सगळा पेटला आहे, पेटून उठलाय आणि मग स्वतःहून त्या ठिकाणी सज्ज होऊन तयारीला लागला, विजयाच्या दिशेने पाऊल टाकतोय.
जुन्नर शिवसेनेचे शहर प्रमुख अविनाश कर्डिले काम करत नाहीत.
असं मी पण आजच ऐकलंय तुमच्या बाईटमध्ये की ते काम करत नाही. की थोडस उद्याकडं त्या प्रभागात जाऊन चेकआउट करतो. मी आजच मला समजलंय, पण मी प्रत्यक्षात अजून ते पाहिलं नाही किंवा अनुभवलं नाही. जाईल त्या प्रभागात उद्या आणि मग प्रत्यक्षात पाहून नंतर त्याच्यावरती सविस्तर
शिवसेना पूर्ण पॅनल पण उभं करू शकलं नाही.
पॅनल आहे पहा, प्रत्येक प्रभागात आमची माणसं आहेत.
नगरसेवक पदाच्या किती जागा आहेत?
नगरसेवक पदाच्या 20 जागा आहेत वाणी साहेब.
तुमचे 20 उमेदवार नाहीत.
हा, एका ठिकाणी आम्ही एका ठिकाणी जो सय्यदवाडा प्रभाग परिसर आहे त्या ठिकाणी आम्ही स्वतःहून म्हटलं होतं की त्यांच्या समाजाने एक व्यक्ती त्या ठिकाणी अधिकृत केला होता की हा आमच्या समाजाकडून उमेदवार म्हणून नेतृत्व करेल. ते आम्हाला मान्य होतं आणि त्या अनुषंगाने दादांनी सांगितलं की बाबा तुम्ही हा जर उमेदवार देताय तर आम्ही काय त्या ठिकाणी उमेदवार देत नाही, म्हणून त्या ठिकाणी शिवसेनेचा उमेदवार नाही.
किती नगराध्यक्ष निवडून येतील?
100% आमचं पूर्ण पॅनल निवडून येईल वाणी साहेब. नगराध्यक्ष आमचाच येईल आणि नगरसेवक फुलफिल असणारा पॅनल आमचं निवडून येईल.
तर नगर परिषदेवर महायुतीची सत्ता येईल का शिवसेनेची येईल?
नाही, या नगर परिषदेवरती 100% शिवसेनेची सत्ता होईल.
Yes.